मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून हरभऱ्याला जे आपण तणनाशक वापरतो तर तणनाशक नेमकं कोणतं वापरावं, कारण यावर्षी जर परिस्थितीचा विचार केला तर सगळीकडे जमिनी ह्या ओल्या आहेत आणि आता अजून पाणी आलेलं आहे. म्हणजेच काय की जमिनी ओल्या असल्यामुळे आपल्या शेतामध्ये निघणारे जे गवत आहेत किंवा तण आहेत तर याच्या संख्येमध्ये वाढ ही नक्की होणार, कारण प्रत्येक नक्षत्राला हा तण किंवा उथा निघत असतो. तर नेमकं आपण हरभऱ्याला कोणतं तणनाशक वापरायला पाहिजे? भरपूर शेतकरी विचारत असतात, दरवर्षीचा प्रश्न आहे की हरभऱ्यामध्ये नवीन तणनाशक आलेला आहेत का, कोणत्या कंपनीने नवीन तणनाशक काढलेलं आहेत का, काही तंत्रज्ञान आलेलं आहेत का की जेणेकरून आपल्या हरभऱ्यामधलं तण हे नियंत्रित होईल. तर 20 ते 22 दिवसानंतरचा जर तणनाशकाचा विचार केला तर आपल्या हरभऱ्यामध्ये 20 ते 22 दिवसानंतर कोणत्याही कंपनीकडे सध्याच तरी हे तणनाशक उपलब्ध नाही. मग आता हरभऱ्यामध्ये तणनाशक तर वापरायचं आहे, मग वापरायचं कधी? तर पेरणी केल्यापासनं जवळपास 48 तासांच्या आत, कंपनी 72 सांगतं परंतु आपण 48 तासाच्या आत जमिनीमध्ये ओलावा असताना, यावर्षी ओलावा आहेच, तुम्ही याच्यामध्ये पेंडामिथिलिन 38.7% CS हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एक तणनाशक वापरू शकता. प्रति एकरी 700 मिली याचा डोस आहे. तर जसं की याच्यामध्ये दोस सुपर आहे, स्टॉर्म एक्स्ट्रा आहे, तर तुम्ही याचा सुद्धा उपयोग येथे हरभरा पेरणी केल्यावर 48 तासाच्या आत करू शकता. किंवा तुम्ही याच्यामध्ये सुमोटोमो कंपनीचं सुमीमॅक्स सुद्धा आहे, ते तुम्ही 100 मिली एकरी याचा डोस आहे, तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. किंवा अदामा कंपनीचं एलिस म्हणून येतं, हे सुद्धा 100 मिली प्रति एकरी याचा सुद्धा उपयोग करू शकता. तर हरभरा पेरणी केल्यावर 48 तासाच्या आतमध्येच तणनाशक वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. परंतु यावर्षीची परिस्थिती खूप बेकार आहे. बेकार म्हणजेच हरभऱ्यामध्ये इतका भयंकर तणांचा आपल्याला त्रास होणार आहे की तुम्ही विचार करू नका. तर त्यामुळे तुम्ही यावर्षी हरभरा पेरणी केल्यावर 48 तासांच्या आत हे तुम्ही तणनाशक नक्की वापरा. 20 ते 22 दिवसानंतर तुम्हाला निंदल्याशिवाय किंवा डवरणी केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे त्यानंतरचं तणनाशक वापरायचं असेल तर ते उपलब्ध नाही. तर त्यामुळे तुम्ही 48 तासाच्या आत जर वापरायचं असेल तर मी सांगितलेलं तणनाशक वापरा. इतर काही प्रश्न असेल मनामध्ये तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.